नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरतालिका तीजविषयी. हा सण का साजरा करतात, त्यामागचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे आणि स्त्रियांसाठी हा दिवस का खूप खास आहे. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. तर सुरुवात करूया. हरतालिका तीज मुख्यतः स्त्रियांसाठी खूप खास सण आहे. हा सण देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्या भक्तीसाठी समर्पित आहे. कथा अशी आहे की देवी पार्वतीने भगवान शिवांशी विवाह करायसाठी कठोर व्रत केले, रात्रभर जागरण केले, उपवास केले आणि आपल्या भक्तीत खूप संयम ठेवला. शेवटी त्यांचं फळ त्यांना मिळालं. भगवान शिव पार्वतीशी विवाह करण्यास तयार झाले. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि देवीची पूजा करतात. या व्रतातून पतीसाठी, कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी सुख समृद्धी मिळते. तसेच नारी शक्ती, संयम आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आता सांस्कृतिक बाजू पाहूया. हरतालिका तीज हा स्त्रियांसाठी एक सामाजिक उत्सव देखील आहे. बहिणी, बहीण, सखी एकत्र येतात, पारंपरिक गाणी गातात, नृत्य करतात आणि मेहंदी लावतात. प्रत्येकजण आपापल्या घरातून आणि समाजात सण साजरा करतात, खूप आनंदी असतो. आरोग्याच्या दृष्टीने हा दिवस फायदेशीर आहे. उपवास, साधना आणि ध्यान केल्यामुळे शरीर आणि मन ताजेतवाने राहते, ताणतणाव कमी होतो आणि मानसिक शांतता मिळते. तर मित्रांनो, हरतालिका तीज म्हणजे नारी शक्ती अधिक भक्ती अधिक कुटुंबातील सुख समृद्धी अधिक आनंद. या दिवशी स्त्रिया आणि मुली आपल्या घरात व बाहेर या सणाचा आनंद साजरा करतात आणि देवीच्या कृपेने आपले जीवन उजळतात. आणि हो, तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.